आत्मविश्वास. नेहाचा आज कॉलेजमधील पहिलाच दिवस होता. इतके वर्ष अनुभवलेल्या शाळेच्या शिस्तप्रिय वातावरणातून आणि त्या स्कूल युनिफॉर्ममधून बाहेर पडून तिला आज अतिशय मोकळं मोकळं झाल्यासारखं वाटत होतं. कॉलेजच्या पहिल्याच दिवशी घालायला खास घेतलेल्या त्या ड्रेसमध्ये नेहा खूपच छान दिसत होती. तिच्या शाळेतील जवळपास दोघीही मैत्रिणींनी त्याच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतल्याने तिला एकटेपणाची भीती अशी फारशी वाटतच नव्हती. तिघीही आज एकत्रच कॉलेजला गेल्या आणि धमाल मस्ती करून घरी आल्या. घरी आल्यानंतर आईला कॉलेजबद्दल किती सांगू आणि किती नाही असे तिला झाले होते. हळूहळू ती कॉलेजमध्ये छान रुळली. रोज कॉलेजचे नवनवीन गोष्टी ती आईला घरी आल्या आल्या सांगत असे. पण नेहा आज मात्र कॉलेजमधून घरी आली तेव्हा नेहमीच्या गोड आवाजात तिने आईला हाक मारली नाही. उलट काही न बोलता ती सरळ आपल्या रूममध्ये निघून गेली. आईने तिला जेवायला वाढले आणि तिला जेवायला बोलवले तर बाईसाहेब आज भूक नाही म्हणून चक्क झोपल्या होत्या. मग आईने पण ती दमली असावी म्हणून तिला निवांत झोपू दिलं. खरं तर आज नेहाचा मूड पार गेलेला होता. गादीवर पडताक्षणी तिच्या डोळ्यासमोर आजचे दृश्य झरझर सरकले. नेहमीप्रमाणे कॉलेज आटपून बाहेर पडताच गेटच्या बाहेर 5-6 जणांचं धटिंगण मुलांचं टोळकं उभं होतं आणि ते मुलींना बघून त्यांनी अश्लील हावभाव करत मोठ्याने गाणे गात चिडवत होते. नेहा आणि तिच्या मैत्रिणी घाबरतच अस्वस्थ होऊन भरभर निघून गेल्या. आजवर शाळेच्या शिस्तप्रिय वातावरणात वाढलेल्या मुली त्यांना असे अनुभव कधीच आले नव्हते. असले प्रकार कॉलेजमध्ये सर्रास असतात हे त्यांनी ऐकले होते, पण एकूणच त्यांचे कॉलेजचे वातावरण छान असल्यामुळे त्यांना आत्तापर्यंत असले अनुभव आलेच नव्हते. कॉलेजबाहेर मात्र कुठून कुठून बाहेरची मुलं येऊन उभी राहत असे आणि अशाच प्रकारचं एक टोळकं हल्ली रोज दिसायला लागलं होतं. आणि मुलींना त्रास देण्याचे या मुलांचे चाळे रोजच चालू झाले होते आणि कुणी ना कुणी मुली त्यांच्या या अचरटपणाला बळी पडत होत्या. आज नेहाच्या ग्रुपवरती पाळी आल्याने त्यांना फारच राग आला होता. पण ती मुलं कुणालाही जुमानत नव्हती. त्यांचे कॉलेजबाहेरचे प्रस्थ फार वाढले होते, त्यामुळे त्यांच्या भीतीने त्या काही करू शकल्या नाही. साहजिकच या सर्व गोष्टींमुळे नेहा फारच भांबावली होती. कुठल्याही अन्यायाविरुद्ध सक्षमपणे उभे राहिले पाहिजे ही शिकवण त्यांना आजवर घरून आणि शाळेतून मिळाली होती. पण प्रत्यक्षात मात्र असा प्रसंग आला असता ती काहीच करू शकली नाही. उलट तिच्या मैत्रिणींसारखी ती पण फार घाबरली होती. डोळे मिटता मिटता तिच्या मनात विचार आला, खरंच माझ्याकडे एखादी शक्ती असती ना तर आज त्यांना चांगलाच धडा शिकवला असता मी. असा विचार करतच ती झोपी गेली. आणि काय आश्चर्य!
तिला झोपेत स्वप्न दिसलं की तिला हवे तेव्हा ती अदृश्य होण्याची शक्ती मिळाली आहे आणि आज कॉलेजमधून निघताना तिने त्या टोळक्याला मुलींना त्रास देताना, चिडवताना बघताच अदृश्य होऊन त्यांना चांगला चोप दिला आणि परत कधीही असे न करण्याचे बजावले. ते टोळके घाबरून तिथून पळूनच गेले. सगळ्या मुलींना पण खूप हायसे वाटले. ते बघून ती खूपच आनंदली आणि तेव्हाच तिला जाग आली. आपले स्वप्न आठवून तिला तिचेच हसू आले आणि आपण स्वप्नात त्यांना कशी अद्दल घडवली हे आठवून ती एकदमच सुखावली. तेवढ्यातच आईने तिला जेवायला बोलवले. आता मात्र नेहाचा मूड बघून आईने तिला आजच्या दिवसाबद्दल घडलेले विचारले. तेव्हा नेहाने आईला आजच्या कॉलेजच्या बाहेरील प्रकरण सांगितले आणि तिने बघितलेले स्वप्न पण आईला सांगितले. तिचे बोलणे ऐकून आई तिला म्हणाली, नेहा, तुला असं का वाटतं की आपल्याकडे मुळात काही शक्ती नसते आणि मुलगी म्हटली की दुबळीच असते आणि त्यामुळे अन्यायाविरुद्ध लढायला मुली सक्षम नसतात? असे जर खरे असते तर झाशीची राणी, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर यांच्यासारख्या स्त्रियांचे कर्तृत्व आपणास ऐकायला मिळाले नसते. या सर्व थोर वीरांगनांनी आपल्या आचरणाने हे सर्व सिद्ध केले आहे की ज्यांनी ज्यांनी स्त्रियांना दुबळे, असहाय्य समजले, त्या सर्वांना स्त्रीशक्तीसमोर आपले हात टेकवावे लागले. एवढ्या कर्तृत्ववान स्त्रियांचे उदाहरण आपल्यासमोर असताना तुला कसली भीती वाटते? मला मान्य आहे की एवढ्या सगळ्या मुलींना तू एकटीने सामोरं जाऊ शकत नाहीस, पण एकजुटीने मात्र निश्चितच अशा अन्यायाविरुद्ध सामना करण्याचे बळ आपल्यात नक्कीच येते. गरज असते ती आत्मविश्वासाने लढण्याची. इतर मुलींसारखे आपण देखील काहीच करू शकत नाही असे प्रत्येकीने विचार केल्यामुळेच असल्या वाईट प्रवृत्ती उफाळतात. तुला स्वप्नात अदृश्य होण्याची शक्ती मिळाली म्हणून तू खूप खुश झालीस आणि अन्यायाविरुद्ध दटके सामना केलास. अगं पण प्रत्यक्षात तुझ्यात असलेल्या आत्मशक्तीला तू विसरते आहेस. त्यांचे बळ खूप मोठे आहे. स्वतःला जोपर्यंत दुबळी, असहाय्य समजशील तोवर तुला तुझ्यात दडलेल्या आत्मशक्तीच गवसणारच नाही. म्हणून तिला ओळख आणि निर्भयपणे अन्यायाविरुद्ध लढ. सर्वांनी मूग गिळून बसल्यास काहीच साध्य होणार नाही. उलट त्या मुलांची त्रास देण्याची प्रवृत्ती बळावेल. उद्या सर्व मैत्रिणी मिळून कॉलेजच्या प्राध्यापकांना भेटा आणि त्यांना या प्रकरणाची सविस्तर कल्पना द्या. ते सांगून यातून नक्कीच काहीतरी मार्ग काढतील. असं घाबरून कुठवर सहन करणार? आईशी बोलल्यावर नेहाला खूप धीर मिळाला आणि तिच्या मनातील भीती जाऊन तिचा आत्मविश्वास वाढला. तिच्या विचारांना आईने नवीन दिशा दिली होती. यापुढे आपल्या आत्मशक्तीच्या बळावर कुठल्याही अन्यायाविरुद्ध सक्षमपणे लढण्यास ती सज्ज होती. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.